पण मला सांगायचं की अंमली पदार्थांना वर आळा घालण्याकरता आपण नार्को कॉर्डिनेशन सेंटर एनकॉर्डची स्थापना केली आहे. ही आता नॅशनल लेवलवर केली आहे आणि स्टेट लेवलवर मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेत आणि जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली काय कारवाई पोलिसांनी केली याचा नियमित आढावा घेण्याकरता एक फॉर्मल स्ट्रक्चर आता तयार झालेलं आहे. आणि त्या स्ट्रक्चरचं काम हे आहे, त्यांनी आढावाही घ्यायचा आहे आणि कोणते कोणते विभाग याच्यामध्ये मदत करतात करत नाही याची माहिती देखील ही त्यांनी त्या ठिकाणी घ्यायची आहे. आणि म्हणून आपण जर बघितलं तर या ठिकाणी गेल्या एका वर्षामध्ये त्याच्या आदल्या वर्षीच्या तुलनेमध्ये आपण केलेली जी कारवाई आहे अकराशे सदुसष्टने जास्त कारवाई आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण कारवाई सुरू केलेली आहे. आणि जप्ती जी आहे जवळपास नऊशे एकसष्ट अधिकच्या केसेस आपल्या झालेल्या आहेत जप्तीच्या. आणि पोलिसांना अतिशय स्पष्टपणे या ठिकाणी आपण आदेश दिलेले आहेत की जो पोलीस अधिकारी असो कर्मचारी असो थेट अंमली पदार्थांच्या व्यवहारात आढळेल, मदत केल्याचं आढळेल थेट, त्याला या ठिकाणी माफी नाही, त्याला सस्पेंड केलं जाणार नाही, त्याला तीनशे अकरा खाली डिसमिस केलं जाईल. आणि ललित पाटीलच्या केसमध्ये आपण तसं डिसमिस केलं आहे. ऑलरेडी चार लोकांना आपण डिसमिस केलेलं आहे.